नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आमदार राजेंद्र राऊत आणि मराठा आरक्षक आंदोलन आंदोलन कार्यकर्ते मनोज jarange patil यांच्यात सध्या जोरदार वादविवाद सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून मनोज jarange patil राजेंद्र राऊत यांच्यावर टीका करत असताना दिसत आहे. अशातच आता पत्रकार परिषद घेऊन राऊतांनी जरांगे पाटलांना चॅलेंज दिलं होतं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळायला पाहिजे असं पत्र त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून घेऊन आणावे असंही राजेंद्र राऊत यांनी म्हणाले. त्यावर आता जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांचं चॅलेंज एक्सेप्ट केलं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याकडून मराठा आरक्षण देण्याबाबत लिहून आणण्याची जबाबदारी माझी आहे. ते कसे लिहून देत नाहीत ते मी बघतो. या तिन्ही नेत्यांनी मराठा आरक्षणाबाबत लिहून दिलं नाही तर मी राजकीय सं संन्यास घेतो. तुम्ही फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणा. तुम्ही दिलेला शब्द मी पाळत आहे असं देखील जरांगे पाटलांनी म्हणाले आणि त्यांचं चॅलेंज एक्सेप्ट केलं. दरम्यान तुमची भूमिका काय आहे ते तुम्ही स्पष्ट करा. महाविकास आघाडीने भूमिका स्पष्ट करावी असं देखील जरांगे पाटलांनी म्हणाले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.